भाजपाचे माजी सभापती तथा नगरसेवक उद्धवबाबा निमसे यांच्यावर नांदूर नाका येथे झालेल्या गंभीर हाणामारी आडगाव पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. आणि याबाबत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सनी राजू धोत्रे याचे निमसेंच्या दोन मुलांसोबत नांदूर नाका येथे किरकोळ वाद झाल्याच्या कारणावरून नांदूरगाव आणि परिसरात राहणारे माजी नगरसेवक उद्धव उर्फ बाबा बापूराव निमसे यांनी शिवीगाळ आणि दमदाटी करून गर्दी जमवून गर्दीतील पवन निमसे, संतोष मते, सचिन दिंडे, स्वप्नील बागुल, सुधीर निमसे, अक्षय अशोक पगार, मेघराज जोजारे, गणेश राजाभाऊ निमसे, रोशन जगताप आणि इतर दहा ते पंधरा लाकडी, लोखंडी दांडे, चाकू यासारखे हत्यार घेऊन जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अजय दत्त कुसाळकर, राहुल संजय धोत्रे यांचा पाठलाग करत अजय कुसाळकर यास त्याच्या घराच्या मागे जनार्दन नगर, नांदूर नाका, नाशिक येथे सुमित हंडोरे यांनी चॉपरने आणि इतरांनी देखील लाकडी आणि लोखंडी दांड्यांनी मारहाण करून त्याच्या डोक्यात, हातात आणि पायास गंभीर जखमी केले. तसेच राहुल संजय धोत्रे यास दिंडेमळा, नांदूर नाका नाशिक ते येथे सुमित हांडोरे यांनी चॉपरने मारहाण करून त्याच्या पोटाच्या उजव्या बाजूस कोथळा बाहेर काढला आणि इतरांनी त्याच्या डोक्यात मारहाण करून त्यास गंभीर जखमी केले. याबाबत आकाश राजू धोत्रे याच्या तक्रारीवरून उद्धव उर्फ बाबा बाबुराव निमसे, पवन निमसे, संतोष मते, सचिन दिंडे, स्वप्नील बागुल, सुधीर निमसे, अक्षय अशोक पगार, मेघराज जोजारे, गणेश राजाभाऊ निमसे, रोशन जगताप, सुमित हांडोरे इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
प्रकार झालाय?
माझ्या लहान्या भावाचे अ, नांदूर नाक्याजवळ वाईन शॉपजवळ वाद झाले होते सनी धोत्रेचे. सनी धोत्रे त्यांचे वाद झाले आणि ते वाद करून तिथं आमच्या इथं मंदिर, घराच्या बाजूला मंदिर आहे, तिथं आम्ही उभे होतो सगळे. तर पोलीस आले, सनीन त्यांना घेऊन गेले. तर माझा एक लहाना भाऊ अ, राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा अजय कुसळकर अ, ये आम- आमच्यासोबत तिथं मंदिराजवळ उभे होते. तर माझे काका आणि मी पण तिथं उभं होतो. तर उद्धव बाबा आले तिथून, म्हणे काय तुम्ही धोत्रेले माजले म्हणे, तुम्ही निमशनवर कसं का हात उचलला, निमशनवर कसं का हात उचलला, अख्खे धोत्रे मारून टाकतो म्हणे. उद्धव बाबा मला अशी धमकी, आम्हाला शिवीगाळे करत होते तिथं. तिथून नेमकं पाच सहा जण आले पहिले. उद्धव बाबा त्यांना म्हणे, हे धोत्रे जे भेटतील त्यांना मारून टाका. ते माझ्या लहान्या भावाच्या मागे आणि अजयच्या मागे पळत गेले आणि त्यांच्या हातात चाकू कोयते असे होते. आणि तिकडं ते घराच्या इथंच ते म्हणजे सगळे मा- एक अजय कुसळकर माझ्या आत्याचा मुलगा आहे, तो तिथंच बेशुद्ध पडलेला होता. आणि माझा लहाना जो दुसरा तिथं डिपार्टमेंट त्याला घेऊन त्याच्या पूर्ण बॉडीत आताडे बिताडे सगळे फाडून ठेवलेले ते. तर मग आम्ही त्याला अपोलोला ॲडमिट केलेलं आहे.
इथले बाप आम्हीच आहे म्हणे, नाही.
उद्धव म्हणे एक पण धोत्रे सोडू नका, सगळे मारून टाका म्हणे.
कोणाशी झाला?
लहान्या भावाचे वाद निमशनसोबत झाले होते नांदूर नाक्यावर. नांदूर नाक्यावर वाद झाले, निघून आले. मग ते पोलिसांना कळालं वाद झाले, ते स- माझ्या लहान्या भावाला त्यांना सनींना घेऊन गेले पोलीसवाले. तेवढ्यात दहा ते पंधरा मिनिटानंतर उद्धव बाबां ते आले. त्यांच्या मागं बी त्यांचे खूप अं, माणसं आले. उद्धव बाबा म्हणे सगळ्यांना मारून टाका, यांनी निमशेवर हात कसा का उचलला, आम्ही गाववाले म्हणे बाहेरून येऊन काय केलं, यांनी निमशेवर कसं काय, हा.
बाकीचं बघून घेतो मी. आहे म्हणे पैसा पैसा आहे म्हणे सोडवायला आम्हाला.
आणि तेवढ्यात अं,
जेवढा पैसा लागेल तेवढा सोडवायला आहे म्हणे, मारून टाका म्हणे यांना.
हा, त्याच्यात त्याच्यात हे सगळे आम- माझ्या लहान्या भावाच्या मागं प- कोयते घेऊन मागं पळाले. उद्धव बाबा तिथंच होता, मारून टाका म्हणे. पोलिसांची व्हॅन आली, पन्नास साठ पोर तिथं उभे होते, तर पोलिसांना सुद्धा शिव्या दिल्या उद्धव बाबाने, उद्धव बाबा निमशेने.
पोलिसांना बी शिवाय दिल्या.
पवन नेमसेन काय लावलं ते बी सांग.
नगरसेवक आहे सांगा ना बीजेपीचे.
नगरसेवक, बीजेपीचा नगरसेवक असताना सुद्धा तर पोलिसांना शिव्या देत होता.
आम्ही बीजेपीचे, आमचं कोणी काय, आम्ही सत्तेचे, आमचं कोणी काही करू शकत नाही.
तुम्ही डिपार्टमेंटला सुद्धा विचारून घ्या. पोलिसाला निघा म्हणे, पोलिसांना म्हणत होता चला निघा म्हणे, तुम्ही कसे काय आले इथं?
आम्ही सत्तेवाले बीजेपीचे, आमचं कोणी काही करू शकत नाही. सांगून द्या ना अण्णा जे आहे ते.
आम्ही बीजेपीवाले, माझं कुणीच काय वाकडं करू शकत नाही म्हणे, मी नगरसेवक आहे. इथं फक्त निमशेंचंच चालेल, बाकी बाहेरून कोणी येऊन इथं आमच्यावर दादागिरी नाही करू शकत.
बीजेपीचे नगरसेवक आहे आम्ही. गाववाले आम्ही, आमचं गाव आहे.
आम्ही गावातून तुम्हाला बाहेर काढून टाकू म्हणे. माझं नाव आकाश धोत्रे.
सदरच्या मारहाणीच्या प्रकरणात गंभीर जखमी झालेल्या युवकांवर दवाखान्यात उपचार सुरू आहेत आणि याबाबत पुढील तपास सुरू आहे. N C N news, Nashik.